फक्त मराठी, फक्त मराठी.
एक झोका, एक झोका, एक झोका.
परमेश्वरा, मी काय असा गुन्हा केलाय का माझ्या सहनशक्तीचा अंत बघतोयस तू? माझ्या पोटी मुलगा तर नाही जन्माला घातलास, पण ही मुलगी तरी तू का घातलीस? हिच्या पायगुणाने या हसल्या खेळत्या घरात भांडणं सुरू झाली. नाही नाही ती संकट यायला लागली. ही अशा पायगुणाची मुलगी तू का घातलीस माझ्या पोटी जन्माला? मी काय पाप केलंय त्याचं प्रायश्चित्त तू मला देतोय? अक्कादाईपर्यंत मी हिचा सांभाळ करेन मनाशी खूप ठरवलं, पण आता अक्कादांचं येणंही लांबतंय. आता नाही माझ्याच्याने सहन होते. देवा, माझ्या हातून काहीतरी अभद्र होण्याची मला खूप भीती वाटते. अशी अशी पहिलीच आई असेल ना मी. पण आता सोक्ष मोक्ष तूच लाव. जन्म मृत्यू जर तुझ्या हातात आहे तर परमेश्वर, परमेश्वरा तूच हिचा सांभाळ कर, पण मला मोकळं कर, पण मला मोकळं कर. लहानपणी मला माझ्या आई वडिलांची माया गमवावी लागली तुझ्यामुळे देवा. आता निदान या बाळाला तरी त्याच्या आईची माया मिळवून दे, मिळवून दे देवा.
Neelu, now this is too much yaar. At least give me some time. Yeah, I'm trying my level best, but I can't leave this place right now. Neelu, it's just a matter of few days. Try to understand. Neelu, you think I'm doing this deliberately? Neelu, how am I supposed to explain you this now? Neelu, Neelu, are you mad?
अरे बाळ रडतं, जरा हळू बोल.
अरे बघ ना अरे कशी वागते निलोफर.
हो कोण? नीलू? ए, ए, मला दे ना, मला दे ना, मला बोलायचं तिच्याशी.
नीलू
ओ हे बघ, हे बघ काय आहे. नीलू, अगं अगं मी चित्रा बोलते. कशी आहेस तू? हा काय वा ती काहीतरी what what
नाही समजणार तुला, जाऊ दे. I call you later. Yeah, bye.
काय चलो.
अरे देख रे, आमची छकुली काय करते इथे. अरे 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 हिने तर मला आंघोळ घातली.
अरे वा,
अरे वा, काय त्याच्यात?
अरे याला शुभ शकून म्हणतात. आता बघ सगळं तुझ्या मनासारखं होईल. ओके नाही का छकुली? सांग तुझ्या काकाला सगळं तुझ्या मनासारखं होईल. आणि त्याला म्हणावं मी खूप नशीबवान आहे. <laughs> आणि आता तुझ्या अंगावर शू केली आहे ना, म्हणजे तुझी सगळी पापं धुतली जाणार.
माझ्यामुळं झालंय सगळं. सावित्रीला एवढा त्रास दिलाय मी. मी खरंच आता सगळ्यांच्याच मनातनं उतरत चाललोय की काय? मी हे असं वागलो नसतो तर सावित्रीनं जीव देण्याचा विचारच मनात आणला नसता. मीच जबाबदार आहे तिच्या अशा वागण्याला. या अशा सगळ्या पापाचा मीच धनी आहे. मला खरोखरच जगण्याचा काहीही अधिकार नाही. का वागतोय असं? हे सगळं असंच चालू राहिलं तर एक दिवस वेडा होऊन जाईन मी. नाही, त्यापेक्षा स्वतःला संपवलेलं बरं, संपवलेलं बरं.
राजाराम खोत, तुम्ही यांच्याजवळ थांबा, मी सावित्रीमाईंना पाणी देऊन येतो.
राजाराम, सावित्री कशी?
बरी आहे. तू आता शांत हो, त्यांनाही शांत होऊ दे, मग त्यांना भेट.
माझ्यामुळे सगळं झालंय.